गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त शासनाकडून आनंदाचा शिधा हा संच वाटप करण्यात येणार आहे. राज्यामधील पात्र शिधाधारकांना सन 2024च्या गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त आनंदाचा शिधा वितरित करण्याबाबत शासनाने हा GR काढलेला आहे. या GRमध्ये आपण शिधापत्रिकाधारकांना कोणत्या कोणत्या शासनाकडून वस्तू मिळणार आहेत अशा या वस्तूंची सविस्तर माहिती आपण जाणून घेणार आहोत. राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंब शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी शिधापत्रिकाधारकांना सणासुदीच्या काळात सवलतीच्या दरात खाद्यवस्तू उपलब्ध करून देण्याकरता सन 2022च्या दिवाळी, सन 2023च्या गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, गौरी गणपती उत्सव, दिवाळी सणानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात खाद्यतेल हे शिधा जिन्नस समाविष्ट केलेल्या असलेला एक संच आनंदाचा शिधा ₹100 प्रतिसंच या सवलतीच्या दरात वितरित करण्यात आला आहे. सद्यस्थितीत राज्यात श्रीराम प्राणप्रतिष्ठा सोहळा, छत्रपती शिवाजी महाराज जयंतीनिमित्त आनंदाचा शिधाचे वितरण सुरू आहे. त्याच धर्तीवर दिनांक 24/2/2024 रोजी झालेल्या मंत्रिमंडळ बैठकीमध्ये देण्यात आलेल्या दिशानिर्देशानुसार उपरोक्त पात्र शिधा पत्रिकाधारकांना सन 2024च्या गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती सणानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिमाणात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला आनंदाचा शिधा ई पास प्रणालीद्वारे ₹100 प्रतिसंच या सवलतीच्या दरात वितरित करण्याची बाब शासनाच्या विचाराधीन होती. त्या अनुषंगाने पुढीलप्रमाणे निर्णय घेण्यात येत आहे. शासनाचा निर्णय काय आहे हा आपण पाहणार आहोत. लक्ष्य निर्धारित सार्वजनिक वितरण व्यवस्थेअंतर्गत राज्यातील अंत्योदय अन्न योजना व प्राधान्य कुटुंबातील शिधापत्रिकाधारक तसेच छत्रपती संभाजीनगर व अमरावती विभागातील सर्व जिल्हे व नागपूर विभागातील वर्धा या 14 शेतकरी आत्महत्याग्रस्त जिल्ह्यातील दारिद्र्य रेषेवरील केशरी शेतकरी अशा एकूण जवळपास 1,70,000 शिधापत्रिकाधारकांना आगामी गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती इत्यादी सणानिमित्त प्रत्येकी 1 किलो या परिमाणात रवा, चणाडाळ, साखर व 1 लिटर या परिणामात सोयाबीन तेल हे शिधा जिन्नस समाविष्ट असलेला शिधा जिन्नस संच आनंदाचा शिधा खरेदी करण्याकरता महाटेंडर्स या ऑनलाईन पोर्टलवर द्वारे राबविण्यात आलेल्या निविदा प्रक्रियेस याद्वारे मान्यता देण्यात येत आहे. सदर आनंदाचा शिधा शिधा जिन्नस संच खरेदी करण्याकरता निविदा प्रक्रियेअंती गुणनी कमर्शियल प्रायव्हेट लिमिटेड, मुंबई यांच्याकडून प्राप्त झालेल्या न्यूनतम दराने उपरोक्त शिधा जिन्नस संच खरेदी करण्यास मान्यता देण्यात येत आहे. मार्च 2024मध्ये लागू होणाऱ्या आचारसंहिता विचारात घेता सदर आचारसंहितेच्या कालावधीमध्ये प्रस्तावित चार शिधाचिन्ह समाविष्ट असलेल्या शिधाचिन्ह संच आनंदाचा शिधा शिधा प्रतिशिधापत्रिका एक याप्रमाणे ई पासद्वारे राज्यातील पात्र लाभार्थ्यांना 100 प्रतिसंच या सवलतीच्या दराने उपरोक्त सणाकरता वितरित करण्यास मान्यता प्रशासन विभागातील दिनांक 28/2/2024च्या शासन परिपत्रकाद्वारे गठीत छाननी समितीचे शिफारस व त्या अनुषंगाने भारत निवडणूक आयोगाच्या निर्णयाचे अधीन राहून मान्यता देण्यात येत आहे. सदर आनंदाचा शिधा शिधाचिन्ह संच खरेदी करण्याकरता निविदा प्रक्रियेअंती प्राप्त झालेल्या दरानुसार ₹314 प्रतिसंच खरेदी खर्च जवळपास 531 कोटी व इतर अनुषंगन खर्च 20 कोटी यासह एकूण 550 कोटी इतक्या अंदाजित खर्चास मान्यता देण्यात येत आहे. उपरोक्त प्रयोजनासाठी येणारा खर्च सन 2024-25 या आर्थिक वर्षाकरिता उपलब्ध तरतुदींमधून भागविण्यास मान्यता देण्यात येत आहे. सदर खरेदीसाठी येणारा खर्च सन 2024-25 या आर्थिक वर्षामध्ये 4408, अन्न साठवण व वखार यावरील भांडवली खर्च एक, अन्न इतर ह्या या पद्धतीने खर्च दाखवण्यात आलेला आहे. तसेच विक्रीतून जमा होणारा रक्कम लेखांकन या पद्धतीने दाखवलेला आहे. अशा पद्धतीने प्रशासनाकडून पात्र शिधापत्रिकाधारकांना चार वस्तूंचा संच हा गुढीपाडवा व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त मिळणार आहे. तरी पात्र शिधापत्रिकाधारकांनी या योजनेचा लाभ घ्यावा. धन्यवाद. आमचा व्हिडिओ कसा वाटला नक्की कळवा व आमच्या या चॅनलवरती नवीन जर असाल तर लाईक व सबस्क्राईब करा, जेणेकरून आमचे येणारे व्हिडिओ आपणास लवकर व जलद गतीने मिळतील. धन्यवाद.